Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठी चित्रपटामध्ये सातत्याने वेगळे आणि वास्तववादी विषय हाताळले जातात. दिग्दर्शक सचिन वाघ यांनीही एक अत्यंत हटके आणि संवेदनशील विषय भागीरथी missing या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. सस्पेन्स थ्रिलर असलेला हा चित्रपट आगामी महिला दिनी म्हणजेच 8 मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सह्याद्री मोशन पिक्चर्स निर्मित आणि सचिन वाघ दिग्दर्शित, प्रमोद कुलकर्णी प्रस्तुत भागीरथी missing या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला असून या ट्रेलरला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. तसेच चित्रपट बघण्याविषयी उत्कंठा निर्माण झाल्याची भावना अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. भागीरथी missing बद्दल बोलताना निर्माता दिग्दर्शक सचिन वाघ म्हणाले, प्रेक्षक चित्रपटगृहात येतात ते करमणुकीसाठी, त्यामुळे चित्रपट तयार करताना करमणुकीला प्राधान्य दिले गेले आहे. बेपत्ता झालेल्या एका महिलेचा शोध घेताना तिचे पूर्व आयुष्य उलगडत जाते. हा प्रवास संगीतमय करण्याचा प्रयत्न आम्ही केला. सध्या एकूणच महिलांवरील अत्याचार आणि मुलींचे बेपत्ता होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे आम्ही करमणुकीबरोबरच हा विषय सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपटाचे शीर्षक भागीरथी missing या नावामुळे या प्रश्नाच्या गांभीर्याविषयी जर अवेअरनेस किंवा लोकजागृती झाली तर मला नक्कीच आनंद वाटेल. अभिनेत्री शिल्पा ठाकरे म्हणाली, भागीरथी missing हा चित्रपट करणे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. भागीरथी ही व्यक्तिरेखा साकारणे मोठे चॅलेंज होते. तिच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना अत्यंत सरप्रायझिंग आहेत. तसेच माझे बालपण गावाकडे गेलेले असल्यामुळे गावातील तरुणी साकारणे ही गोष्ट मला पुन्हा त्या वातावरणात घेऊन गेली. दिग्दर्शक सचिन वाघ यांच्या स्पष्ट व्हिजनमुळे भागीरथी पडद्यावर साकारतानाचा माझा अनुभव खूप अविस्मरणीय होता. भागीरथी missing या चित्रपटात अभिनेत्री शिल्पा ठाकरे, सुरेश विश्वकर्मा, अभिषेक अवचट, चंद्रकांत मुळगुंदकर, संदीप कुलकर्णी आणि पूजा पवार यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या चित्रपटाची कथा, संवाद संजय इंगुळकर यांचे आहे. चित्रपटाला आशुतोष कुलकर्णी यांचे संगीत असून मंदार चोळकर, डॉक्टर संगीता गोडबोले यांचे गीत आहे. पंडित शौनक अभिषेकी यांनी या मराठी चित्रपटासाठी पार्श्वगायन केले आहे. ही विशेष जमेची बाब आहे. सुवर्णा राठोड, शरयू दाते आणि जयदीप वैद्य यांनी इतर गीते गायली आहेत. चित्रपटाचे छायांकन दिनेश कंदरकर, ध्वनी संयोजन राशी बट्टे, कला दिग्दर्शन नितीन बोरकर, रंगभूषा दिनेश नाईक, वेशभूषा शिवानी मगदुम यांनी केले, तर कार्यकारी निर्माते योगेश जोशी आहेत. भागीरथी missing हा चित्रपट येत्या 8 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.